ऍक्शन.
काही दिवसाखाली आम्हाला असं जाणवलं की अं, म्हणजे काही दिवसाखाली आम्ही बघितले व्हिडिओ की तुमचे वडील वारले.
हां.
मग आम्हाला ते व्हिडिओ बघितले आम्ही यूट्यूबवरती आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बघून आम्हाला खूप वाईट वाटलं, कारण आ- ज्या गोष्टीचं अं, ज्या गोष्टी आम्हाला माहिती आहे, आम्ही ती ज्या गोष्टी फील केल्यात, म्हणजे जसं की बकुळा, जसे तुमचे वडील वारले तसे बकुळाचे वडील वारलेले आहेत. अं, एक वर्षाच्या जवळपास, एक वर्ष अं, दोन महिन्याच्या जवळपास झा- झालेलं आहे.
दीड वर्ष.
हां.
तर आम्हाला माहिती आहे की एक कर्त पुरुष जेव्हा घरातून जातो त्यावेळेस काय दुःख होतं ते आम्ही अं, चांगलं जाणतो. म्हणजे बकुळाला मी प्रश्न, मी विनंती करतो की बकुळाला त्याच्यावरती बोलावं, कारण मला एवढं काय बोलता येणार नाही.
तर म्हणजे अ, खरं तर असं विचारायचं आहे की ज्यावेळेस घरातला कर्ता पुरुष जातो त्यावेळेस अ, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी अडचण येतात. जशा मला अडचणी आल्यात ते मला माहिती आहे माझ्या घरातल्या अडचणी, पुन्हा आणखीन नातेवाईकांचं बोलणं वगैरे. त्याच्यानंतर मीही काही असे निर्णय घेतले की काही लोकांना पटले नाही. तसं अ, तुमच्या घरातही काही अडचणी आल्या असतील ना?
हो हो अडचणी म्हणजे तेच होते ना सगळे वडील म्हणजे आमचं सगळे होते.
हं.
वडिलाशिवाय काही असतं गावामध्ये इज्जत नसते, काही नसतं.
हां.
वडील असले तरच सगळे इज्जत आहे. आणि दोन भाऊ पुण्याला होते आणि मी आणि साक्षीचा आई वडिलापाशी होतो.
हं. हं. हां.
मग त्यांनी काय म्हणजे मीच जेवायला ही थोडी दारू पित होते.
हं. हं.
म्हणजे अचानक अटॅक आला. आम्हाला पण माहीत नव्हतं की असं होईल म्हणून.
हं. हं.
मग आम्ही आई साक्षी रानात गेलते. मी बोलून गेलतो जाताना, मी रामलिंगला गेलतो.
हं. हं.
मग त्यांनी सब बोलून गेलो, गाई छापला पैसे दिले आणि गेलतो.
हं.
आणि ते बारा एक वाजता फोन आला, अटॅक आला म्हणून घरी. मग आम्हाला विश्वासच येत नव्हता की असं होईल म्हणून वडिलाला.
हां. हं.
दररोज एवढे खुशीत होते वडील, मला भेटायला यायचे लोक. मग त्यांनी लय भारी वाटत होतं.
हं.
आता कार्यक्रम होता, मग मला होते मला पण सोबत मी मी म्हणलं तुम्हाला काय करायचं सोबत?
हं.
ते म्हणले का बापाची लाज वाटते का?
हं.
मी म्हणलं नाही बाप्पा तसं चला म्हणलं.
हं.
मग लय त्यांनी खुशी होत होती. मी म्हणलं चला तुम्ही तुम्हाला नेतो सोबत आणि स्टेजवर नेऊन तुम्हाला सांगतो की माझे वडील आहेत म्हणून, तुम्हाला अभिमान वाटेल म्हणलं.
हं. हं.
हसले.
हं.
हां, मग त्यांचे स्वप्न अधुरेच राहिले की लय त्यांचे स्वप्न मोठाले होते.
हं.
मला असं तसं म्हणजे असं गावात पण त्यांनी भारी वाटत होतं की आता भेटायले लोक दररोज तुमच्या पोराचं बाहेर गेलं की दाखवत होते की तुमचे पोराचं असे व्हिडिओ तसे चांगले काढते पोरगं सून.
हां. हं. हं.
मग त्यांनी भारी वाटत होतं.
अच्छा.
हां, आणि अचानक असं वाटलं पण नव्हतं आम्हाला की हसत खेळत आम्हाला सोडून जातील.
हं.
आणि ते अचानक मध्येच काय झालं.
हां, ते झालं आणि घरामध्ये काही अडचणी वगैरे काही येत आहेत का किंवा नाही? म्हणजे कुठल्या कामामध्ये अडथळा येतोय किंवा आणखीन कुठं पैशाची किंवा आणखीन दुसऱ्या कुठल्या गोष्टीची कमी जास्त अशी पडत असेल नड वगैरे?
हां, ते वडीलच सगळे बघत होते ना.
हां.
वडील वडील आम्हाला सोडून गेले आणि आता काय, आता आम्हाला बघायला लागेल.
हं.
मोठा भाऊ आला पुण्यावरून, बारका भाऊ आला. आता जे आई काय ते आमचा मोठा भाऊ.
हं. हं.
आता वडील गेले तर वडिलाच्या पाठीमागं आता मोठा भाऊच आमचा.
हं.
हा, म्हणजे आमचे वडीलच आता मोठा भाऊ आणि आई.
हं. अच्छा.
हां.
आता आम्हाला एक सांगायचं म्हणजे की एक दीड वर्षाखाली जवळ एक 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 वर्ष दोन महिन्याखाली याचे बकुळाचे वडील वारले, तर ते पण असेच काम करीत होते.
हां.
हं.
हमालीचं काम करत असतात. त्यावेळेस आम्ही पण म्हणजे तुम्हाला जसं धक्का बसलाय तसं आम्हाला पण बसलो, कारण आम्ही असंच शूटिंगला गेलो शूटिंगला गेलो आणि एक माणसाचा फोन आला जिथं काम करत होतो तिथल्या, की बाबा असं असं झालंय आणि तुझ्या वडिलाला
हां.
उलट्या सुटल्या.
उलट्या येतात जास्त, उलट्या आल्यामुळं तुझे वडील खाली पडलेले आहेत.
हां. हां.
त्यावेळेस आम्ही जेव्हा गेलो तेव्हा इतकी भयंकर परिस्थिती ती आम्हाला काही सुचत नव्हतं, कारण आम्ही शूटिंगला बॅग सगळ्या शूटिंगवर आमचं.
हम्म.
आणि मग आम्ही पळत आलो, नंतर बघितलं, नंतर कळालं दहा पंधरा मिनिटांनं की
हं, पूर्ण व्हिडिओ बघितला होता त्या ताईचा आम्ही.
बघितला होता ना,
हां, बघितला होता.
हम्म.
तुम्ही पण बघितला होता.
हो, पूर्ण.
आणि
फक्त एवढे की जे माझ्या मा- मी फक्त मदतीचा व्हिडिओ बनवलेला, पण त्याच्या मागं जे कारण आहे किंवा आणखी दुसरं काही झालेलं आहे, त्या गोष्टी मी सगळ्यासमोर असे रिव्हील केलेल्या नाहीत किंवा सांगितलेल्या नाहीत कुठं.
नाही.
ते बरं आम्ही म्हणजे
हो, बरोबर आहे. घरातले घरात आपल्याला माहीत असतात की
हा.
हो ना,
काय अडचण आहे, काय आपण बाहेर शेअर करीत नाही.
हम्म.
त्यावेळेस बी आम्हाला खूप वाईट वाटलं तो. आणि त्यानंतर प्रेक्षकांना आम्ही सांगू इच्छितो की आम्ही एक तो व्हिडिओ टाकला होता, कारण टाकायला पाहिजे, कारण माणसाची परिस्थिती, माणसाला संकट आल्यावरती कोण कोण साथ देतं ते खूप महत्त्वाचं असतं, बरोबर आहे का?
खूप महत्वाचं असते.
हो.
आणि मेन गोष्ट म्हणजे असं झालेली आहे की त्या टायमिंगला म्हणजे अं, परिस्थिती एवढी माझी बिकट होती की म्हणजे माझ्याकडे त्या टायमिंगला सगळं चांगलं होतं, फक्त घराचं जे अं, जे काय असेल अं, तिखट मिठापासून तेलापर्यंत सगळ्याच्या सगळ्या गोष्टी माझ्या वडीलच बघायचे आणि मी फक्त आणि फक्त शूटिंगवरती वगैरे ह्या गोष्टीमध्ये फोकस होतं माझं.
हां,
आणि त्याच्यानंतर पैशाची पण अशी एवढी नड होती, पण मला को- म्हणजे माझ्याच नातेवाईकांनी मला मदत नाही केलेली, पण अं, जे आपलं युट्यूबची जी माझी फॅमिली आहे त्यांनी खूप मदत केलेली आहे मला.
हां.
तर तसंच असं आहे की आमची आम्ही पुरेपूर म्हणजे पूर्णस्थ म्हणजे शंभरपैकी शंभर आम्ही यूट्यूबला दिलेलं आहे, त्याच्यामुळे बाहेरून इन्कम येणं हीच नाही, बरोबर का?
हम्म.
तर त्यामुळे जे काही you income असेल ते यूट्यूबवरचीच आहे.
हो.
तसं आम्हाला आम्ही म्हणजे फक्त तुमचे तो वडिलांचा बघित व्हिडिओ बघितला आम्हाला, आता म्हणजे जास्त बोलता येईना आम्हाला, त्यावेळेसच आम्ही ठरवलं की आपण शंभर टक्के जायचं.
हां.
आणि तिथून मी तो व्हिडिओ बघितल्यानंतर एक दोन ते दुसऱ्या दिवशी मी तुमच्यापाशी कोंडू तात्याला त्यांच्याकडून नंबर घेतला मी तुमचा, मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला कॉल केला तो व्हिडिओ पडल्याच्या नंतर, बरोबर आहे का?
हो. हां. हो, हो, आलता कॉल. हो.
कारण मला तो इतकं म्हणजे बेकार वाटलं की यार म्हणलं आपण शंभर टक्के भेटायला जायचं जायला पाहिजेच, कारण आम्ही आणखीन बऱ्याच ठिकाणी बरं का, अंबाजोगाई शहरात असेल, बीड जिल्ह्यात असेल, आम्ही ज्याचे वडील समजा वारले तर आम्हाला माहीत झाले, आम्ही त्याच्या घरी गेलेलो, त्यांना भेटलेलो.
हो, आ हां. हो ना.
आता तुम्ही म्हणताल व्हिडिओ कसे नाहीत, तर त्या ठिकाणी त्यांना काही काही जणांना आवडत नाही व्हिडिओ टाकायचे किंवा कुणाला नाही जमत, तर मग आम्ही त्यांना विचारलं बाबा तुमचा व्हिडिओ आम्ही बनवू का, नाही का म्हणले, मग आम्ही टाकत नव्हतो.
हो ना. हो, बरोबर.
त्याच्यामुळे लोकांना माहिती नाही आम्ही कोणाकोणाला भेटायला गेलो, बरोबर का? तर ते आम्ही सांगतो की आम्ही असं बऱ्याच ठिकाणी गेलो.
हो.
मग मला त्यावेळेस वाटलं की बा आपण तुम्हाला भेटलं पाहिजे, शंभर टक्के भेटलं पाहिजे, कारण वडील नाहीत, याचं दुःख आमच्यापेक्षा जास्त तर कुणी ओळखू शकत नाही आणि बकुळापेक्षा जास्त तर, कारण माझे वडील आहेत, बकुळाचे वडील नाहीत.
हो. हो.
कारण असं शूटिंगला खूप सपोर्ट करायचे ते, इतकं भारी वाटायचं आम्हाला की ते म्हणायचे कुठलं जर शूटिंग असेल तर जा म्हणायचे, सपोर्ट करायचे.
बिनधास्त.
कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती गेले तर ते म्हणायचे नाहीत की इकडे जाऊ नका किंवा काय करताय, तर असं कधी त्यांनी रोखठोक केलेलं नाही.
हां.
आम्हाला खूप सपोर्ट केला, बकुळाला जास्त सपोर्ट केला, त्यामुळं आज ती ऑल महाराष्ट्रभर ते घराघरामध्ये पोहोचलेली आहे आणि तुम्हीही पोहोचलेले आहोत. असं नाही की तुम्ही नाही, तुम्हीही प्रत्येकाला ओळखीत, प्रत्येक जण तुम्हाला ओळखतं. फक्त एवढंच माहिती असतं आपण गावात असतो आणि गावातलं असल्यामुळं गावातल्या लोकांनी आसपासचे तेवढे ओळखीत तेवढंच वाटतं. ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल ना तर त्यावेळेस तुम्हाला समजेल की आपली ओळख किती झालेली आहे, बरोबर आहे का?
हां, बरोबर.
मग या डिजिटल युगामध्ये तुम्ही जे पाऊल ठेवलेलं आहे, आता हे तुम्ही शेवटपर्यंत निभावणार आहात की काही वर्ष छंद आहे म्हणूनच करताय?
नाही, आता सवयच लागून गेली ती, मी त्याच्यातच आता.
तर मित्रांनो, असं हे पोटभरी फॅमिली होतं, यांना खूप जास्त सपोर्ट करा. मी त्यांची I D इथं स्क्रीनवरती देत आहे, याला जाऊन यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. त्यानंतर इंस्टाग्रामची देखील I D मी या स्क्रीनवरती देत आहे, त्यांनाही जाऊन फॉलो करा आणि असंच भरभरून प्रेम करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपली बकुळा एंड करेल बोलून छोटासा.
अं, खरं सांगायचं झालं तर आता बोलण्यासारखं काही राहिलेलंच नाहीये.
<laughs> मानसी हसली म्हणजे कॉमेडी झाली.
<laughs>
<laughs> मानसी हसली,
बोलणार आहे?
बोलण्यासारखं काहीच राहील नाहीये.
हम्म.
ती खूप हसली. काय मानसी, तू बोलणार आहे काही?
बोलणार आहे का?
बोल बोल.
द्या ना बोलायचे.
हम्म, बोल.
चिम टपाके डमडम म्हण काहीतरी. हा
तुला भेटायला तर आम्ही एवढ्या लांबून माहिती आहे
हम्म.
बोल.
का? बोल बोल.
आ नाही, थोडं बोल ना. आ इ उ ओ ए आय असं थोडं.
हा हा पुढे व्यास्त घ्या आई.
प्रश्न विचार ना तिला, तिला प्रश्न विचार ना.
हा, सांग तुला कसं वाटतंय आपण व्हिडिओ बनवून?
राहू दे, खिडकी दिसायली.
छान. छान वाटतं, बस एवढंच.
तर काय म्हणाल तुम्ही पब्लिकला?
हम्म.
दोन शब्द दोघंही बोला एकदा.
हा, एकदा तुम्ही बोला, मी लास्टला बोलते.
बोला की तुम्ही दोघं बोला.
ठीक आहे.
काय सांगाल? तिकडे बघून बोला, खाली मान घालू नका. आपल्या आता मान वर करून चालायची पाळी आहे, वेळ आली आता, बरोबर का?
हे कॅमेऱ्यामध्ये लेन्स मध्ये बघून म्हणा, लेन्स मध्ये बघून म्हणा.
हा रेडी, बोला.
कॅमेरा. हा.
तर आम्ही असेच व्हिडिओ का काढत राहणार आहोत. असाच आम्हाला सपोर्ट, जसा आम्हाला इथून मागे सपोर्ट दिला केला, तसाच इंस्टावर आणि यूट्यूबला पण आम्हाला सपोर्ट करत राहा.
बरं, तुम्हाला असं कधी वाटलं का की आम्ही तुम्हाला भेटा येताल म्हणून?
नाही ना, कधीच नाही. आणि कोण होता त्या तुम्ही असं कुणी येईल म्हणून वाटत नव्हतं.
<laughs>
आणि माझं स्वप्न म्हणजे फेमस व्हायचं माझं स्वप्न होतं आणि आधी म्हणजे ही सक्सेस होईल म्हणून मला वाटत नव्हतं. हां.
पण आज सक्सेस झालंय.
हो, झालं.
मग आता आता तर आम्ही आलोत, कोंडू तात्या आला, आता आम्ही आलोत.
आता हो.
आता आमचा व्हिडिओ बघून महाराष्ट्रातले जेवढे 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 रील स्टार आहेत, जेवढे जेवढे क्रिएटर आहेत, ते सगळे तुम्हाला भेटा येणार.
होय. हां.
तयारी ठेवा, कारण हा अख्ख्या महाराष्ट्रभर व्हिडिओ जाणार आणि लोक याला भरभरून प्रेम करणार.
हा.
चांगला प्रतिसाद द्या. या पोटभरे फॅमिलीला सपोर्ट करा. सपोर्ट करा म्हणजे सपोर्ट करा, कारण आपल्या ग्रामीण भागातले कलाकार पुढे गेले पाहिजेत. आपल्या ग्रामीण भागातलं टॅलेंट हे पुढे गेलं पाहिजे. मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की ग्रामीण भागातल्या पोरांनी यूट्यूब चॅनल खोलून आपली कला सादर करणं गरजेचं आहे, गरजेचं आहे आणि ते केलंच पाहिजे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सांगा आपलं यूट्यूब चॅनल. कॅमेऱ्यात बघून सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला आणि असाच आम्हाला सपोर्ट करीत राहा.
हा करा, यांना पण करा, आपल्याला करा, आम्हाला बी लई गरज आहे, आम्हाला दोन मिलियनवर जायचंय.
हा.
<laughs> यांना पण, यांचे जवळपास तुम्हाला सांगतो सहा महिन्यामध्ये वन मिलियन सबस्क्रायबर झाले पाहिजेत, झाले पाहिजेत.
हा. हा.
झाल्यावर ताई यांना मग मटण देतील खायला, बरोबर का?
हा.
हो की नाही
हा.
देते.
सांगा की हो की नाही?
हो.
नक्की आम्हाला बी खायला बोलवा मटण.
नक्की. हो हो.
हा, नक्की बोलू.
मग आम्ही खातो बरं का, पण श्रावणचं खात नाही.
हा.
श्रावण झाल्यावर बोलवा, नक्की बोलवणार का?
हा, नक्की. हो, नक्की बोला.
मटण खायला नक्की बोलवणार.
हो हो, नक्की. केव्हा पण या.
लिहून घ्या, आपण युट्यूबवर टाकतोय.
हा.
हा, मग त्यांना यांनी जर नाही म्हणले आपण आलो इथे मटण खायला, आणि यांनी जर नाही म्हणले तर हे व्हिडिओ दाखवणार.
हा. नाही, श्रावण संपला की कधी पण या, आपण बनवू. हा.
आम्ही बिर्याणी खाणार. बिर्याणी येते का बनवायला?
हा, बिर्याणी येते.
हो.
तुम्हाला काय काय बनवता येतं मटणमध्ये?
मला सर सगळं येते.
बिर्याणी सगळं सगळं शंभर टक्के आपण ताईच्या हातचं बिर्याणी खाण्यासाठी शंभर टक्के आपण परत आनेगाव या ठिकाणी येणार.
हां.
तर मित्रांनो, जर कुणाला माहिती नसतील हे हे फॅमिली कुठले, हे कुटुंब कुठलं आहे, तर मी तुम्हाला सांगतो, केज तालुक्यामधील आनेगाव हे गाव आहे. बीड जिल्ह्यामध्ये केज तालुका आनेगाव आहे. धनेगावचं खूप मोठं धरण आहे, त्याच्या साईडला हे छोटंसं गाव आहे. या ठिकाणी फॅमिली राहते. एवढ्या ग्रामीण भागातून हे इतके पुढे गेलेत याचा आम्हाला खूप भारी वाटतं. आणि आम्ही देखील यांच्या गावापासून एक तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर राहतो.
हा.
तर यांना भेटल्यानंतर आम्हालाही भेटायला आहे, बरोबर.
हा.
जास्त बोलत नाहीत, हसमुख चेहरे आहेत दोघांचे बी, छान आहेत. आणि यांच्या फॅमिलीला भेटून खूप आनंद झाला, खूप भारी वाटलं. बकुळा, तुला कसं वाटलं?
खूप छान वाटलं आणि मेन गोष्ट म्हणजे तुमचा सर्वांचा स्वभाव खूप आवडला मला. दादाचा आवडला, तुमचा आवडला, दादाचा पण आवडला, सगळ्यांचा स्वभाव आवडला.
दादा दादा कोण? दोन दादा झाले.
ते दादा कॅमेरा इकडं.
अच्छा, ते काय मेरे होय, बर.
हां हां. तर अ, सगळ्यांचा स्वभाव आवडला. फक्त आता काका आहे, सॉरी, काकू, <laughs> काकूंची भेट राहिली आहे.
काका ए
जर त्या अ, आल्या तर ठीक आहे भेटून, नाही तर मग नेक्स्ट टाइम आपण भेटू त्यांना.
हा.
नक्कीच.
हम्म.
तर पाहत राहा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा one take act M S तेवीस यूट्यूब चॅनल आणि त्याचसोबत बकुळाला.
हा, राम.
Thank you.
Bye.